खांडबारा येथील मुख्य रस्त्याच्या कामाचे 3 13 9 12 काँक्रिटीकरण रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम, 5 महिन्यातच रस्त्याचा बोजवारा. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा, चक्क खड्ड्यातच चार चाकी वाहन अडकले. ठेकेदारावर कारवाई करून परवाना रद्द करण्याची मागणी. खांडबारा. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे मेन रोड काँक्रिटीकरण रस्त्याचे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले असून 4-5 महिन्यातच रस्त्याचे 3 व 9 12 वाजल्याचे दिसून येत आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा हे गाव मुख्य आठवडी बाजारपेठेचे गाव असून गावाशी परिसरातील अनेक खेड्यापाड्यांचा नित्य संपर्क आहे. दळणवळणासाठी अनेक गावांना जोडणारा मुख्य रस्ता असून मेन रोड म्हणून ओळखला जातो. सदर मुख्य रस्त्याचे काम 4-5 महिन्यापूर्वी झाले असले तरी हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. या खड्ड्यांमुळे चारचाकी वाहनांचे नुकसान होते. या खड्ड्यांमुळे दुचाकी, चारचाकी वाहनांचे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. सदर रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असून मेन रोड काँक्रिटीकरण रस्त्याच्या आतून शिवम हॉटेलजवळ सिमेंट पाईप टाकण्यात आले होते. 5 महिन्यातच रस्त्यात खड्डे पडून पाईप फुटल्याने चक्क चारचाकी वाहन अडकले असून वाहन चालकाला नागरिकांची मदत घेऊन खड्ड्यातून वाहन काढावे लागले. 5 महिन्यापूर्वी काँक्रिटीकरण रस्ता करण्यात आला असून रस्त्यात खड्डे पडलेच कसे? तसेच यावरून आपणास ठेकेदाराने कोणत्या प्रतीचा रस्ता बनविला आहे हे लक्षात येते. रस्ता बनविताना ठेकेदाराने मनमानी कारभार केला असून सिमेंटच्या गोण्या आधीच पाण्यात भिजल्याने त्या दगडाच्या गोण्या बनल्या होत्या. शासनाच्या पैशाचा कशा पद्धतीने ठेकेदार वापर करतात हे दिसून येत आहे. ठेकेदाराच्या विरोधात ब्र शब्द काढण्याची कुणाची हिंमत होत नसल्याचे बोलले जाते. ठेकेदाराने हुकुमशाहीच्या जोरावर रस्त्याचे काम पूर्ण केले असून त्यावर प्रशासनाचा वचक आहे की नाही असा सवाल जनसामान्यांकडून केला जात आहे. सदर रस्त्याच्या कामाची चौकशी होईल का? या संदर्भात प्रशासन कोणती भूमिका घेईल का मग तेरी भी चूप और मेरी भी चूप असाच कारभार चालत राहील याबद्दल शंका व्यक्त करण्यात येत आहे. रस्त्याच्या कामासंदर्भात शासन प्रशासन कोणती भूमिका घेईल किंवा प्रशासनाने अजून कोणतीही भूमिका का घेतली नाही याबाबतीत जनमानसात ठेकेदार व संबंधित विभागाचे अधिकारी यांच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सदर रस्त्याची चौकशी होऊन ठेकेदारावर योग्य ती कारवाई करून त्याचा परवाना रद्द करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. पुरुषोत्तम अहिरराव, NazarbaazNews, खांडबारा.